ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
उदारा
सोपान देवा,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
आद्यत्रय
देवाची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा,
मुक्ताई
जयाचे नि आठवे शब्द सृष्टी अंगवे, सारस्वत आगवे जिव्हेसिये, वक्तृत्वा गुणपणी अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरासी, भावाचे अवतरण अवतरविती खूण, हाता चढे संपूर्ण तत्ववेद, श्री गुरूंचे पाय जय हृदय घेऊ सोनी ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषासी, ते नमस्कारोनी आता. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमा नाढळे इहलोकी, भव सिंधुसी बांधिला से तुझेणे, अनाथा दिना कारणे तुकयाने. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, तुझ वीण कोणा शरण जावो नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजा तिही त्रिभुवनी. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग श्री क्षेत्र देहू निवासी असलेले अक्षय तनुगात्र परम पवित्र महासत्पात्र बोल्होबा पुत्र श्री तुकोबारायांचा चार चरणाचा भगवत शरणागती प्रतिपादन करणारा आणि भगवान श्री परमात्म्याच्या विषयी, श्री पंढरीनाथाच्या विषयी आपल्या अंतःकरणातील अनन्य भक्ती व्यतीत करणारा अभंग आपण आज चिंतन सेवेकरिता म्हणून निवडलेला आहे. संकल्पित वेळेमध्ये यथामती यथावकाश अभंगावरती काहीसं निरूपण करण्यापूर्वी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सर्व शक्तिमान रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पंढरीनाथ परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानाधिराज विश्वमाऊली वैष्णवाग्रगणी श्री ज्ञानोबराया वैराग्य रागरसिक वैराग्य महामेरू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबराया आदी करून सकल साधूजनांच्या परम अपार अहेतुकी असीम कृपेद्वारा गेल्या 17 वर्षापासून अखंड अविरत भगवान श्री ज्ञानोबरायांची आणि जगद्गुरु श्री तुकोबरायांची वारकरी संप्रदायाची अव्याहत नामसप्ताहाची परंपरा ही श्रीनगर विवेकानंद चौक पंचक्रोशी परिसर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करत आहे. आणि यावर्षी आपल्या सप्ताहाचं हे 17वं वर्ष आहे. मोठ्या तेवढ्या दिव्यतेने, तेवढ्याच भव्यतेने वारकरी संप्रदायाची ही दिव्य उपासना आपण सर्वजण करीत आहोत. आरंभी आपल्या सर्वांच्या चरणी विनम्रतेनं नतमस्तक होतो. खरं तर या ठिकाणी उभं राहावं, चार शब्द बोलावे, चार ज्ञानाच्या गोष्टी सांगाव्या या उद्देशानं आज मी इथं उभाच नाही. त्याचं कारण आहे की हा सप्ताह बघत बघत आम्ही मोठे झालो. कारण आमचं बालपण, समग्र बालपण या परिसरामध्ये गेलेलं आहे, विवेकानंद चौक परिसरामध्ये. आणि मग आम्ही लहानपणापासून या पंचक्रोशीतील काही वारकरी आचारसंहिता पालन करून होणारे भव्य नामसप्ताह आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलो आणि त्याचाच काही संस्कार म्हणून आम्ही आज या अवस्थेपर्यंत पोहोचू शकतो. खरं तर या सर्वच परिसराला तसं परमार्थाचं अख्खं लातूर एकीकडं आणि ह्या विवेकानंद चौक परिसर एकीकडे आहे महाराज. कारण इथं जवळच पंचक्रोशीमध्ये जवळजवळ किमान 10 ते 12 उत्सव होतात महाराज. किमान 10 ते 12 उत्सव फार मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतात. मग त्यामध्ये इथं जवळ दक्षिणमुखी मारुती मंदिर इथंही होतो. त्यानंतर त्याच्या खाली लागोलाग फार जुना उत्सव आहे श्री विठ्ठल सोसायटीचा, तोही उत्सव बऱ्याच दिवसापासून संपन्न होतो. आणि मग पंचक्रोशीतील भारत सोसायटीमधील उत्सव असेल, त्यानंतर गोरवा काकांच्या सोसायटीमधील उत्सव आणि परिसरातील सर्वच नामसप्ताह, आणि त्यामध्ये फार मोठ्या भव्यतेने, फार मोठ्या दिव्यतेने विशेष वैशिष्ट्यपूर्ण सप्ताह संपन्न करण्याचं कार्य या सर्वच उत्सवामध्ये, मी थोडं सावधपणे बोलतोय कारण सर्व सप्ताहाची मंडळी इथं उपस्थित आहेत आणि त्यामुळं पुन्हा एखाद्या इथलं जास्त वर्णन केलं तर पुढच्या वेळी तिथली तारीख कट होण्याची शक्यता आहे. पण फार मोठ्या सावधपणे बोलतोय. त्याचं कारण आहे वारकरी संप्रदायाची आचारसंहिता पालन करून हा सप्ताह होतो. उत्सव तर बरेच झाले महाराज, तसा विठ्ठल सोसायटीचा सप्ताह याच्यापेक्षाही फार जुना सप्ताह. आम्ही बरेच जुने कीर्तनकारांची तिथेही कीर्तन परिसरात ऐकले, परंतु काही कारणावरून संप्रदायाच्या नियमांना थोडं बगल देऊन सप्ताह साजरे झाले. मी तुम्हाला निदर्शनास आणून देऊ शकतो, कारण लोकांची संख्या कमी होऊ लागली. महिला मंडळ सर्वच जण दुपारी कथेला भरपूर बहुसंख्येने येतात, परंतु कीर्तनाला मात्र समाज येत नाही आणि त्याचं नियोजन होत नाही, म्हणून बहुतांशी बऱ्याच ठिकाणची कीर्तन रद्द झाली. फक्त कथा. माझा आक्षेप असा नाही की कथा होऊ नये असं म्हणणार नाही मी, परंतु हे बघा, तुम्ही उत्तर भागामध्ये तुम्ही कुठेही जा, दक्षिण भागात तुम्ही कुठेही जा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गुजरात आदी आदी जे काही प्रांत आहेत त्या प्रांतामध्ये वारकऱ्याचा टाळ कुठंच वाजत नाही महाराज. हे असं लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने असं कुठंच नाही महाराज. इतरत्र कथा आहेत, रामकथा, भागवत कथा, शिव महापुराण कथा या होतात, परंतु माझ्या 12व्या शतकामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली श्री ज्ञानोबारायांनी आणि प्रेममूर्ती भक्तराज श्री नामदेवरायांनी नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही प्रतिज्ञा केली. हा वाग्विलास विस्तारू गीतार्थे विश्वभरू एक सरे आनंदाचे आवारू मांडू जगा. ही प्रतिज्ञा आहे महाराज आमच्या संतांची. कही एखादेनी वैकुंठा जावे तै तीही वैकुंठाची केले आघवे ऐसे नाम घोष गौरवे धवळले विश्व हरिभजने धवळले जग चुकविला लाग कळी काळाचा. यांच्या वारकरी संप्रदायातील संतांनी प्रतिज्ञा केली. ज्यावेळी कर्मकांडाचं फार मोठं स्तोम होतं, सर्वसामान्य समाजाला भक्तीचा सर्वांगीण अधिकार नव्हता, त्या काळामध्ये माझ्या वारकरी संतांनी जगात सगळ्यात मोठी क्रांती केली की बहुजन समाजाला कर्मकांडाच्या आडातून बाहेर काढून भक्तीच्या सागरामध्ये न्हावून काढलं महाराज. हे आमच्या संतांनी केलं. आणि मग ज्ञानोबाराय तुकोबाराय आदी संतांचे उपकार आहेत आणि कीर्तन हे माध्यम त्यांनी प्रचाराचं निवडलेलं आहे. तर मग वारकऱ्यांच्या महाराष्ट्राच्या तरी सप्ताहामध्ये निदान कीर्तन झाले पाहिजेत का नाही? तुमचं काय मत आहे?
झाले पाहिजेत महाराज. हे बघा, आपलं रान नांगरून झाल्यावर दुसऱ्याला वेळ देता आला तर ठीक आहे ना. आपलंच पडक पडलंय लोकांच्याला वेळ देत कशाला बसायचं हो. मी थोडा परखड बोलेन, परंतु एखाद्या वेळेस मी म्हणेन की ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या संप्रदायामध्ये दुपारच्या वेळी समाज जमतो तर दुपारच्या वेळी कीर्तन करा, परंतु कीर्तन कट करून कथा जर करत असाल तर तो ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या दृष्टीने फार मोठा अपराध आहे महाराज. खरंच सांगतो हा, सध्याचा काळ असा होतो आहे की लोक फक्त नियोजन जमत नाही या दृष्टीनंच, फक्त नियोजन जमत नाही म्हणून महाराज ज्ञानेश्वरीचे प्रवचन प्रत्येक सप्ताहामध्ये का हो, जुन्या काळात ज्ञानेश्वरीचे प्रवचन व्हायचे का नाही? व्हायचे महाराज. मग ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचा विचार मराठीमध्ये का केली? त्यांना काय गरज होती एवढे प्रयत्न करायचे सांगा ना. किती समाजात त्रास सहन केला आणि संस्कृताची भगवद्गीतेची भगवद्गीता संस्कृतातली मराठीत आणली का? तर सर्वसामान्य समाजाला त्याचा अर्थ कळावा म्हणूनच ना. मग त्या ज्ञानेश्वरीमध्ये सप्ताह, त्या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरीवरती प्रवचन नाहीत आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावरती कीर्तन नाहीत, मग ते सप्ताह वारकरी म्हणायचे कशावरून? नाही महाराज, माझी सर्वांना हात जोडून विनंती असेल की तुम्हीही त्याला तुम्ही कारणीभूत आहेत हा, तुम्ही सर्व बसले लोक कारणीभूत आहेत का? तुम्ही कथेला बहुसंख्येने येता महाराज. फक्त इथलंच व्यासपीठ सोडलं तर बाकी सगळीकडे कीर्तनाला किमान फक्त 50च्या आत लोक आहेत. आणि मग समाजात येत नाही तर कशाला कीर्तन करायचे म्हणून लोक कीर्तन ठेवत नाही. मी का बोलतो हे, तर हे श्रीनगरचं मोठं वैशिष्ट्य आहे महाराज. या लोकांनी समाजाचा विचार न करता, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्यांनी कीर्तन कधीच नाही बंद केले. आज 17 वर्षापासून सप्ताह होतोय आणि त्रास आहेत महाराज, कारण की मग एकल्याचा नव्हे केळ म्हणून मेळ मिळविला, टाळकरी जमावे लागतात, गायक बघावे लागतात, वादक बघावे लागतात, त्याचं नियोजन करावं लागतं, बुवा लोकांना बोलावं लागतं. एकदा 7 दिवसाचं गुत्त देऊन टाकलं म्हणजे पुन्हा बघण्याचं कामच नाही हो. परंतु कीर्तनाचं तसं नाही ना. आणि म्हणून ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या आचारसंहितेला पालन करून होणारा हा सप्ताह आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही ज्या सप्ताहाकडे पाहत पाहत मोठे झालो त्या व्यासपीठावरती उभं राहून 4 शब्द बोलण्याचं सद्भाग्य मिळतंय. खरं तर हे जे नियोजन करणारी ही सर्व मंडळी आहेत, आमच्या तात्यांनी फार मोठ्या परिश्रमातून हा सप्ताह उभा केला. आज जो हा अभंग निवडला ना, मी आज रुक्मिणी पांडुरंगाची पूजा पाहिली. काय पूजा आहे महाराज देवाची, काय पूजा केली हो, किती गोड अशी मूर्ती. मूर्ती गोडच असते पण ती शोभून दिसते पूजेमुळं. ज्ञानोबाराय बोलतात, पेरोनी शेता जाईजे, हा
पुजून देव पाहिजे, देव पाहिजे, पेरून शेतात
पुजोनी पुजोनी देवा पाहिजे, तोषोनी तोषोनी प्रसाद घेईजे अतिथीचा.
अतिथीचा.
हा, देवाची पूजा झाल्यानंतर मग पाहावं महाराज. सुंदर अशी दया दुधाचा अभिषेक करून देवाची पूजा झालेली आहे. हा, थंडीच्या दिवसामध्ये तर कोमट पाणी करावं महाराज देवाकरता. परवा एक महिनाभराखाली आमच्याकडे श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली कदम ज्यांच्या नियोजनामध्ये मोठा उत्सव होणार आहे, 22 फेब्रुवारी ते 2 मार्च या कालावधीमध्ये माऊली 2 दिवस मुक्कामा करता म्हणून आले होते. आम्ही त्यांच्याजवळ राहिलो, त्यांच्याजवळ भजन शिकलो म्हणून प्रेम आहे, माऊली आले घरी. आणि मग माऊलींचा नित्यनेम आहे, दररोज पांडुरंगाची सुंदर अशी मूर्ती आहे, माऊली नित्यनेम करतात. आश्चर्य एवढं वाटेल महाराज की एवढे ज्ञानाचे आगर असणारे महापुरुष सुद्धा सगुण भक्ती किती प्रेमानं करतात हे त्या दिवशी लक्षात आलं. माऊलींनी स्वतःच्या सोबत आपण गरम पाण्याने आंघोळ करतो, पण देवाला गरम पाणी मिळावं म्हणून ते कॅटल असतं का नाही इलेक्ट्रिक, ते कॅटल माऊलींच्या सोबत पिशवीमध्ये होतं महाराज. ते काढलं, त्याच्यामध्ये पाणी गरम केलं, कोमट केलं, मग देवाला स्नान घातलं. वा, अशी सुंदर अशी पूजा देवाचे हे सुंदर वस्त्र परिधान केलेले आहेत. काय ते धूप तर एवढा सुगंध येत होता महाराज त्या धूपचा तर. आणि मग ती मूर्ती पाहिली आणि म्हटलं आज काहीतरी पांडुरंगाचं चिंतन करावं म्हणून हा अभंग निवडला. मला देवा सांगत होते की खरं तर पूजेचा अधिकार त्यांचा आहे महाराज, पूजा ही मंत्रोक्त वेदोक्त शास्त्रोक्त करतात ते, परंतु देवा म्हणाले की आम्ही त्यांची पूजा पाहिली की आमचाही पाऊल मागं जातो म्हणाले. किती किती गोड पूजा करतात महाराज तात्या. आणि हा सप्ताहही त्यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली संपन्न होतो आहे. आणि मग इथं जी काही सर्वच मंडळी आहेत, आमचे माणिकराव आप्पा असतील, आमचे सिद्धराम आप्पा असतील, परत जी काही यांचे सहकारी मंडळी आहेत ती मला अगदी जवळून पाहतात महाराज. मगाशी तर आप्पा एवढे ओरडले माझ्यावरती, जरा उशीर झाला म्हणून आता काय सांगू तुम्हाला, पण मी म्हणलं हे कुणीही ओरडत नाही, कुणीही रागवत नाही, आपल्या हक्काचा माणूस असला पाहिजे. आणि मग या सर्वांनीच मिळून यावर्षी ठरवलं की आप्पांनी जवळजवळ 4 महिन्याखाली तारीख घेतली होती महाराज आमच्या सिद्धराम आप्पांनी. आणि मी यांनी सांगितले काय हरकत नाही, आपलंच लेकरू आहे तर आपल्या लेकराचं आपण कौतुक बघायचं आज. आणि म्हणून तुका म्हणी तुम्ही उदार कृपाळ शृंगारिले बाळ कौतुके, या लेकराचं कौतुक करण्याकरता म्हणून या सर्व मंडळींनी सेवा दिलेली आहे. सर्वांच्याच चरणी विनम्रतेनं अभिवादन करतो. भगवान श्री पांडुरंगाला, भक्तवर्य श्री हनुमंतरायांना या मंगल प्रसंगी एकच प्रार्थना करेन की तात्यांनी एवढं हे सुंदर उभं केलं आहे. इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, हे वृक्ष एवढा मोठा झालेला आहे. तर आणखी आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत तात्याला दीर्घ आयुष्य द्यावं आणि तात्यांकडून अशीच संप्रदायाची सेवा करून घ्यावी. पांडुरंगाला तीव्र प्रार्थना आहे माझ्या अंतःकरणातून. हा, हे बघा, आपल्यासारखा एखादा माणूस आताच गेला तरी काही फरक पडत नाही, माझ्यासारखा राग मानू नका, माझ्यासारखा काय आमचं गेलं तर राहिलं तर काय फरक पडतंय. परंतु ज्यांची समाजाला फार आवश्यकता आहे, गरज आहे, ज्यांच्याकडून असे दिव्य उत्सव होतात, त्यांचं आयुष्य भगवान परमात्म्याने फार मोठं केलं पाहिजे. आणि मग त्या निमित्तानं पंचक्रोशीतील आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्वच गुणीजन मंडळी, आता यांना गावानिशी काय नावानिशी ओळखतो अशी सर्व मंडळी आहेत माझ्यासमोर. आणि म्हणून आता कुणाचा एखाद्याचा उल्लेख करावा तर कुणा एखाद्याचा राहण्याची शक्यता इथं ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ प्रमुख असणारे आमचे पितृतुल्य असणारे वेदशास्त्र संपन्न श्री गुरु ज्ञानेश्वर देव आष्टेकर देव आहेत आणि आपण सर्वजण आहात. सर्वांच्याच चरणी विनम्रतेनं नतमस्तक होतो. आपण सर्वजण माझ्याकरता माता पित्यांसारखे, आई वडिलांसारखे आहात. आपल्याही सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. मृदंग सेवेकरता म्हणून आज माझा प्राण असणारा जीवलग सखा आमचा रमण आहे, फार गोड अशी मृदंगाची साधना करतो आणि सेवा आहे. आज रमणी आहे सेवेकरता आपल्या सर्वांनाच नतमस्तक होतो. अवघी पाऊण तासामध्ये सेवा पूर्ण करायची, कारण आपण म्हणाले की सध्या आचारसंहितेचे दिवस आहेत, त्यामुळे सेवा वाढवता येणार नाही. अवघ्या काही वेळामध्ये आपल्याला सेवा पूर्ण करायची आहे. एकदा सर्वांनी मोठ्या प्रेमाने हाताने टाळी वाजवून मुखाने भजन करा विठ्ठला. बोला सगळे, म्हणा म्हणा विठ्ठला.
विठ्ठल.
तुझ कोण तुझ वीण कोण शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्यासोबत संवाद साधत आहेत, भगवान परमात्म्याला बोलत आहेत, देवा तुझ्याशिवाय कुणाला शरण जाऊ बरं, कुणाला जाऊ शरण?
ते कसं युट्यूबमध्ये बोलत नाही त्याला सोबत येत नाही.
देवाने म्हटलं असेल का हो असं का म्हणतात, बरेच देव आहेत, बरेच लोक आहेत, कुणालाही शरण जाना, काय कारण आहे तुम्ही असं म्हणता की देवाशिवाय, पांडुरंगाशिवाय, नारायणाशिवाय कुणाला शरण जाऊ? का बरं तुकोबाराय हे असं बोलतात, अनन्यत्वानं बोलतात की तुझ्याशिवाय कुणाला शरण जाऊ, असा प्रश्न आहे. सहज आहे, साहजिक आहे की मनामध्ये हा प्रश्न येईल की तुकोबाराय असं का बोलतात बुवा, की देवाशिवाय, नारायणाशिवाय, पांडुरंगाशिवाय कुणाला शरण जाऊ? तर त्याचं कारण आहे, सहज उत्तर त्या प्रश्नाचं असं आहे की त्याच्याशिवाय शरण जाण्यासारखा या जगात दुसरा कोणी नाही. कुणाला म्हणून शरण जावं आपण? भगवान परमात्म्याला केवळ आणि केवळ त्या पांडुरंगालाच शरण जावं. का शरण जावं? जास्त प्रस्तावना करणार नाही, अभंगाकडे येण्याचा प्रयत्न करतो. भगवान परमात्म्याला शरण का जावं? त्याचं एकमेव कारण आहे की मानवी देहाला आल्यानंतर जीवनाची यथार्थता प्राप्त करून घ्यायची असेल तर देवाशिवाय दुसरा या जगात.